धुळे जिल्हा तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कुसुंबा नेर पोलीस स्टेशनच्या चौकीमेवर वाहनधारकांकडून कायद्याच्या बडगा दाखवून पैसे लुटणाऱ्या पंटर व पोलिसांच्या चौकशी होणार का? कारण असे की शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे धुळे, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजार असतो, म्हणून एकूण येणाऱ्या वाहनधारकांनी काही पोलीसवाले देखील त्यामध्ये हप्ते लावून गोळा करण्याचा धंदा जोमात होता. तो काही दिवसांपूर्वी कुसुंबा पोलीस चौकीत बंद करून त्या ठिकाणी पाठवण्यात आले होते, परंतु आता तोच उपक्रम असा पुलाखाली चालू आहे. मग एवढ्या मोठ्या वाहन पोलिसांनी उभ्या केल्या, एक पोलीसवाला वाहन पुढे काढतो, अनेक मालेगावकडे जाऊ देतो. जर जिल्हा अधिकाऱ्यांनी हा रस्ता बंद केला आहे तर पुढे टोल कशाबद्दल घेतला जात आहे? ज्या वाहन मोठ्या प्रमाणात नियर कुसुंबा पुलाखाली अडवला जातात, त्यानंतर काही तासात का सुटतात, याची उपविभागीय पोलीस अधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सखोल चौकशी करावी व आतापर्यंत त्या वाहनधारकांची चौकशी करून त्यांच्याकडून पैसे गोळा करणारे कोण पोलीस आहेत व पंटर आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. कारण कर्तव्यदक्ष होत आहे भक्षक, हे योग्य नाही. म्हणून असे करताना कर्तव्य करताना कसं ठेवणाऱ्या पोलिसांची सखोल चौकशी करावी, अशी मागणी वाहनधारक चालक मालक यांच्याकडून करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.